नमस्कार मित्रांनो, चला तर मग मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, सिंह आणि कोल्ह्याची. एक होते जंगल, तिथे होता सिंह. तो खूप आजारी होता. तो आजारी असल्यामुळे शिकार काहीच करू शकत नव्हता, म्हणून हे काम कोल्ह्याला सांगितलं. कोल्हा शिकारीवर निघून गेला. त्याला खूप साऱ्या मेंढ्या दिसल्या. त्यातील एक मेंढी पकडू आणि सिंहाकडे घेऊन जाऊ. कोल्हा कोल्हा शिकार करणार तेवढ्यात कुत्रा त्याच्या अंगावर भुंकत आला. कुत्र्याला बघून कोल्ह्यानी धूम ठोकली. सरळ सिंहाजवळ जाऊन थांबला. सिंहाने प्रश्न विचारला, कुठे आहे शिकार? कोल्ह्यानी घडली गोष्ट सांगितली घडली गोष्ट सांगितली. मग आता मला सांगा, कोल्हा दुसरा शिकार शोधणार का? याचं उत्तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये द्यायचं उत्तर. धन्यवाद. पुढील भागात पुन्हा भेटू.